शनिवार सायंकाळी पाच वाजता मानराज पार्क येथे एल्गार महामेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे सदर मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भुजबल साहेब हे उपस्थित राहणार आहेत आणि सदरूहू मेळावा हा प्रामुख्याने ओबीसी समाजाचं अडचणीत आलेलं आरक्षण व ओबीसी समाजाची अडकलेली जनगणना ह्या दोन मुद्द्यांना प्रमुख घेऊन सदरचा में महामेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे या मे महामेळाव्याला जळगाव जिल्ह्यातून असंख्य बारा बलुतेदार भटकेमुक्त समाज आणि ओबीसी समाज आणि बौद्ध समाज मोठ्या संख्येने या महामेळाव्याला सहभागी होणार आहे आपल्या मी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व ओबीसी बांधवांना बहुजन बांधवांना विनंती करतो या मेळाव्याला लाखोच्या संख्येने आपण उपस्थित राहावं मागण्या प्रमुख म्हणजे एकोणविसशे एकतीसपासून ओबीसी समाजाची जनगणना होत नाही आहे आणि ती जनगणना झाली पाहिजे आज आपण बघत असाल तर कोर्टामध्ये न्यायालयामध्ये ज्या काय बाबी प्रलंबित आहेत त्याला मुख्य कारण ही ओबीसीची जातनिहाय जनगणना ही मुख्य आहे म्हणून आमची मागणी आहे महामेळाच्या माध्यमातून की ओबीसीची जनगणना झाली पाहिजे जेणेकरून को न्यायालयामध्ये प्रलंबित असलेली जी प्रकरण ती लवकरात लवकर निर्णय निर्णयापर्यंत पोहोचतील तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये एक मुद्दा हे ठिकाणी भुजबळ साहेबांना ओबीसी असल्यामुळे त्यांना मंत्रिपद याचा काय सांगायचं नाही असं आहे जेव्हा एखाद्या समाजाची लढाई एखादा नेता लढतो त्या नेत्याला त्या सामाजिक लढाईची किंमत चुकावी लागते आणि भुजबळ साहेबांनी ती वारंवार म चुकवलेली आहे आज आपण बघितलं असेल की जेव्हा बीडमध्ये बीड जळत होतो तेव्हा भुजबळ साहेबांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन नंतर ओबीना धीर ओबीसीना धीर देण्यासाठी मैदानात ते उतरले सामाजिक चळवीमध्ये काम करताना किंमत मजावी लागते देखील चर्चा आहे की यांना नाही कुठेतरी मग हात सरकारवर दबाव करण्यासाठी घेतलं जातं असे जा। देखील विरोधकांना आरोप केला विरोधकांना आरोप करू द्या हे बघा जेव्हा भुजबळ साहेब मंत्रीपदावरती होते तेव्हाच भुजबळ साहेबांनी राजीनामा दादांकडे दिला होता आणि ओबीसी समाजासाठी रस्त्यावरती उतरले होते त्यामुळे भुजबळ साहेबांना मंत्रीपद मिळालं काय न मिळाले काय का त्यामुळे सामाजिक त्यांची जी चळवळ आहे सामाजिक जो लढा आहे त्या लढ्याचा मंत्री पदाचा त्याचा अर्थार्थी काही संबंध नाही तो, तो काळ वेगळा होता पण आता तर सत्तेमध्ये असल्यानंतर देखील एवढं सिनियर असल्यानंतर त्यांना मंत्रीपद दिलं नाहीये नाही आता ज्यांनी पत्र मंत्रीपद दिलं नाही त्यांनी त्या बाबींचा विचार करावा भुजबळ साहेब तर आपलं काम करताय समाजासाठीचं सातत्याने